आता दिवाळीला चिवडा बनवून घेऊ. दिवाळीचा चिवडा बनवल्याशिवाय दिवाळी कसा काय होणार आहे? चला दिवाळीला चिवडा बनवून घेऊ आपण मस्त कुरकुरीत. त्यासाठी पहिला आपण तेल तापलेले खोबरं तळून घेऊ आपण. बघा आता खोबऱ्याला तळायला टाइम लागतोय, त्यामुळे अगोदरच जास्त तेल तापलेलं असतं म्हणून जास्त त्याला लालसर होतं खोबरं भाजून घ्यायचं आपण. तळून घेतल्यावर मग नंतर शेंगदाणा भाजून घ्या, तळून घ्या आपण तेलामध्ये. हे थोडं चांगलं लालसर होतं, लय काळा करू नका, लय काळा केला का खायला कडपट लागतंय. चला आपण झालं हे काढून घेऊ. पावशेर एवढे शेंगदाणा घेतले मी, सगळं चांगलं दगडगड आहे का बघून निवडून घेतलेले आहे, कारण थोडं आमच्याकडे शेंगदाणा जास्त आवडतं म्हणून मी जास्त शेंगदाणे घेतले. तुम्हाला पाहिजे तेवढं घेऊ शकता तुम्ही. तेलामध्ये चांगलं थोडं लाल होस्तवर हे फुटतंय आता, लाल तळून झालं चांगलं लाल होस्तवर भाजून घ्यायचं त्याला. हे बघा आता फुटायला लागलं तेलामध्ये. हे बघा असं चांगलं फुटायला लागलं ना मग आपण त्याला काढून घेऊ. चांगलं लय वेळ बारीक ठेवून भाजला नाही ना कुरकुरीत मस्त होतं शेंगदाणे. त्यासाठी जास्त तेलामध्ये तळून घ्यायचं त्याला. जास्त तेल लावून तळलं ना मस्त स्वाद येतो. भाजले हे, भाजलं बघा, हे आता काढून घेऊ आपण. हे बघा हे असं जर भाजलं ना लालसर झाला ना मग आपण काढून घेऊ त्याला. हे बघा डाळ फुटाणा घेतले आपण, ते शेंगदाणा घेतले तेवढं वाटी भरून, हे फुटाणा पण तेवढं घेतलं मी. पावशेर फुटाणा, पावशेर डाळवा घेतले, पावशेर शेंगदाणे, पावशेर डाळवा, दोन्हीचे पण क्वांटिटी सेम सेम घेतलेली. हे पण हे आधीच डाळ भाजलेले असते त्यामुळं लवकर भाजते, हे लगेच कापट होते, लवकर काढून घेऊ आपल्याला. असं बघत राहायचं त्याला सारखं कापट होतं.
बारीक गॅस तळून घेतलं ना, टेस्ट देते खायला, थोडा स्वाद होतो फुटाणा डाळवा चांगला. त्याला डाळवा बी म्हणतात, फुटाणा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही म्हणा. हे बघा, हे त्याचं भाजून झालं, हे आता काढून घेऊ आपण. चला आपण आता चिवड्याला टाकायला काजू फ्राय करून घेऊ थोडं तेलामध्ये. चला आपण ह्याला काजू तेलामध्ये फ्राय करून घ्यायला लागले चिवड्याला टाकायला. काजू ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटलं तर टाका, नाही तर नका टाकू, कारण की आमच्या घरात आवडते काजू म्हणून मी टाकायला लागले. तुम्ही स्किप बी करू शकता, नाही टाकलं तरी चालतंय. हे बघा, कढीपत्ता धुवून वाळून घेतलेले ते. मग आता त्याला थोडं लई वेळ भाजून कडक होते, नाही तर मऊ राहिले अजून चिवडा पण मऊ पडते. त्यासाठी त्याला लई वेळ कडक होईस्तोवर भाजून घ्यायचं. त्याला कडक क्रिस्पी क्रिस्पी करून घ्यायचं कढीपत्ता, कारण की चिवडा पण मऊ पडत नाही. आपण लगेच काढला ना चिवडा मऊ पडते, ह्याच्यासाठी कढीपत्त्यासाठी. हे बघा, झालंय आता कडक, त्याला आता काढून घेऊ आपण. चला आपण हे सगळं भाजून झालेलं आपल्याला फ्राय करून आणि आपण त्याला लसूण टाकून घेऊ आता. म्हणून त्यामध्ये 1 चमचा धनिया आबडधोबड करून घेतलेले आपण आणि 1 चमचा जिरा, 1 चमचा मोहरी टाकायचा आपल्याला. हे सगळं भाजून घ्यायचं.
1 चमच एवढा हळदी पावडर टाकले. तुमचा चिवडा किती येते बघून तुम्ही टाका. हे बघा, यामध्ये लाल तिखट पण टाकून घ्या, कलर मुळे चांगला येते थोडा. हळदी पावडर पण टाकले त्यात. हे बघा, चिवडा मसाला टाकायचा. चिवडा मसाला त्यामध्ये इथं काढून घेतले चिवडा मसाला, इथे चिवडा मसाला पण टाकून घेऊ. हे बघा, चव अनुसार मीठ टाका, तुम्हाला किती पाहिजे तेवढं. अजून मुरमुरेमध्ये पण असते त्यासाठी. चला आपण आता हे काढून घेऊ. हे बघा, सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. तळून घेतलेले शेंगदाणे, डाळ, फुटाणा, खोबरं आणि कढीपत्ता सगळं ह्याच्यामध्ये टाकून आपण काढून घेऊ. चला आपण याला आता सगळं मिक्स करून घेऊ. थोडं गरम आहे म्हणून मी झारीने मदत घ्यायला लागले हाताने. हात गरम, हात वाजते म्हणून ह्याच्याने पण बघू. मग थोडं थंड झाल्यावर आपण हाताने चोळू सगळ्याला. झालं. हे बघा, शेव चिवडा तयार झाला. त्यामध्ये आपण शेव टाकून घेऊ. शेव बनवून घेतलेले मी अगोदर, त्यासाठी व्हिडिओ आहे मी बनवलेले, ते माझ्या चॅनलवर बघा तुम्ही, बघायचं असेल तर पूर्ण. हे बघा, सगळं आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा किती मस्त झाले चिवडा, कुरकुरीत झाले बघा. चला आपलं दिवाळीच्या चिवडा मस्त कुरकुरीत मसालेदार तयार झालं. ते व्हिडिओ कसं झाला मला बघून कमेंटमध्ये सांगा.